सहकार क्षेत्रामध्ये उत्तमरित्या काम करत असलेल्या निघोटवाडी मंचर येथील जय किसान ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेची 22वी वार्षिक सर्वसाधारण सभा संचालक मंडळ, सभासद यांच्या उपस्थितीमध्ये खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष प्रशांत बागल यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी संस्थेविषयी बोलताना म्हटलंय की जागतिक आर्थिक स्थिती आणि मंदावलेली अर्थव्यवस्था या सर्वच घटकांवरती मात करून खऱ्या अर्थानं संस्थेचे सर्व संचालक मंडळ, सर्व सभासद, खातेदार, हितचिंतक आणि कर्मचारी यांच्या विशेष सहकार्यानं संस्थेला या आर्थिक वर्षात लेखापरीक्षण वर्ग अ प्राप्त झालाय. संस्थेच्या ठेवींमध्ये यावर्षी जवळजवळ 4 कोटी 50 लाख रुपयांनी वाढ झाली आहे. संस्थेला एकूण ढोबळ नफा हा 1 कोटी 22 लाख एवढा झाला आहे. ठेवी, कर्ज, नफा, भागभांडवल, निधी आणि इतर सर्वच आर्थिक बाबींमध्ये झालेली वाढ नक्कीच प्रशंसनीय आहे. सर्वांच्या सहकार्यानं संस्थेची सध्याची आर्थिक स्थिती उत्तम आहे. भविष्यकाळामध्ये सहकार खात्याच्या बँकिंग आणि सहकार क्षेत्राच्या बाबतीत होणाऱ्या बदलांचा आणि नवनवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करून जास्तीत जास्त इंटरनेट बँकिंग सेवा देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. तसेच संस्थेचे कार्यक्षेत्र वाढीबाबतच्या तांत्रिक अडचणी दूर करून भविष्यामध्ये नजीकच्या गावांमध्ये मोठी बाजारपेठ असलेल्या ठिकाणी शाखा सुरू करण्याचा मानस आहे. तसेच सभासद अपघात विमा आणि दिवाळी भेट देण्याची सुरुवात मागील वर्षापासून सुरू करण्यात आली आहे. त्यातही काही प्रमाणात बदल करून सभासदांना चांगल्या प्रकारच्या आणि दैनंदिन जीवनामध्ये उपयुक्त होणाऱ्या वस्तू देण्याचा मानस आहे. तसेच विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक उपक्रम आणि सामाजिक उपक्रम राबवण्याचा मानस आहे, असे अध्यक्ष प्रशांत बागल यांनी म्हटलंय.
जय किसान पतसंस्थेच्या 22व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित आजचे प्रमुख पाहुणे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना नेते, आपले मार्गदर्शक सुरेश बाबू, संस्थेचे संस्थापक संजय शेठ बाणखेले, सर्व संचालक मंडळ, आजचे सत्कार मूर्ती, सर्व सभासद, सर्व महिला बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, सर्व मंडळी, सल्लागार मंडळ, सर्वांचे मनापासून मी स्वागत करतो आणि लोंढे गुरुजींच्या प्रतिमेस अभिवादन करून सर्वांचं स्वागत करतो. खरं तर आता मी जास्त आकडेवारीत काही बोलणार नाही, कारण सुरुवातीला लोंढे साहेबांनी विश्लेषणात्मक बोललेले आहे. नंतर नितीन शेट्टी यांच्या सूत्रसंचालनामध्ये थोडे थोडे शब्द आणि संस्थेची माहिती तुम्हाला सगळ्यांना सांगितलेली आहे. शेवाळे साहेबांनी पूर्ण अहवाल वाचलेला आहे, त्यामुळे मला आकड्यात अजिबात पडायचं नाही, पण संस्थेची माहिती थोडक्यात सांगणार आहे. संस्थेला आज आपल्या 22 वर्ष पूर्ण होत आहेत, सतत ऑडिट वर्ग अ आहे, ही अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि मागच्या वर्षी एनपीएचं प्रमाण 21.5, 22, 23% होतं, काही 21.55% होतं आणि आता 10.55 आहे. कोकणे साहेब, आपण त्याच्यात निम्म्यानी यश संपादन केलेलं आहे आणि 31 मार्च 2025 ला आजच शब्द देतो, ते प्रमाण 2%च्या आत आणणार ही सर्व संचालक मंडळाच्या पुढे तुम्हाला ग्वाही देतो. आणि थकबाकीचं प्रमाण 17% होतं, ते आपण 2% आणले. तुम्ही मगाशी जो मुद्दा सांगितला त्यावर आम्ही संचालक मंडळाने मार्च 2024 नंतर बदल करून वैयक्तिक जामीन कर्ज, ज्यांचे खरंच व्यवहार चांगले असतील अशा लोकांचे आम्ही कर्ज वाटप बंद केलेले आहे, पण ज्याची खरंच पत चांगली आहे त्याला इमिजिएट आपण कर्ज पुरवठा करत आहोत. ज्यांना खरंच भूक लागली असेल त्यांनी एका पंक्तीला गेलं तरी चालेल, काय हरकत नाही, जाऊ द्या, काय हरकत नाही. सगळे तर बघू फक्त मागचे 10 आपल्या मधलं आणि 10 कोटीची गुंतवणूक आहे आणि त्यामध्ये 14 कोटी भाऊ आपण त्यांना कर्ज रूपाने वाटलेले, त्याच्यामध्ये स्थावर मालमत्ता तारण कर्ज 8.5 कोटीचं वाटप केलेले. त्यामुळे संस्थेला कोणत्याही प्रकारची भीती नाही. कोकणे साहेब, वैयक्तिक जामीन कर्ज जरी आपण नाही का थोडंसं वाटप केलं असेल पण ते 1-1.5 कोटीच्या दरम्यान, 3 कोटीच्या दरम्यान आहे आणि त्याचं नेमका मी तुम्हाला विश्लेषणात्मक सांगितलेलं आहे. त्यामुळे संस्थेची आर्थिक स्थिती भक्कम आहे, अगदी घाबरायचं काही कारण नाही. म्हणजे 24 कोटीतले 10 कोटी गुंतवणुकीत आहे, 14 कोटी वाटप केले, त्याच्यातले 8.5 कोटी स्थावर मालमत्ता तारण कर्ज आहे, 2 कोटी त्याच्यामध्ये वैयक्तिक जामीन कर्ज आहे आणि उरलेले 3 कोटी आपण वाहन तारण कर्ज आणि गोल्ड मध्ये वाटलेले. संस्थेला भीती आहे का? अजिबात नाही. आता सामाजिक कामांमध्ये संस्था नेहमी अग्रेसर असते, त्याच्यामध्ये आपण आरोग्य शिबिर भरवणार आहोत. मागच्या काही कालखंडामध्ये आपण आरोग्य शिबिर भरलेले आहे आणि सगळ्यात महत्वाचं दरवर्षी आपण किसान गौरव पुरस्कार देतो, मगाशी गांधी साहेबांना दिलं, त्याच्यानंतर दिवाळी भेटवस्तू आपण देत असतो. तर चालू वर्षी आपण त्याच्याही पेक्षा चांगली भेटवस्तू देणार आहोत आणि तो विचार, तो विनिमय आम्ही त्यांच्या संचालक मंडळ करूनच करणार आहोत. आता दिनदर्शिका वाटप दरवर्षी आपण दिनदर्शिका सफाई करत असतो आणि प्रामाणिकपणे सर्व सभासदांना आणि जे खातेदार आहेत त्या खातेदारांना आपण त्याचं वाटप करत असतो. आर्थिक तूट आता ज्या 4-5 वर्षात 10 वर्षात जर विचार केला हो तर केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये खूप मोठी आर्थिक तूट निर्माण झाली, अप्रत्यक्षरित्या ती आर्थिक तूट निर्माण झाली. आता हे फक्त जे आर्थिक क्षेत्रात लोक काम करतात, वाचन आहे त्यांना ते समजेल, पण चालू वर्षी रिझर्व्ह बँकेने ही तूट भरण्यासाठी भरीव लाभांश दिलेला आहे केंद्र सरकारला आणि हा भरीव लाभांश देऊन रिझर्व्ह बँकेचा हेतू आहे की ही तूट भरून काढावी आणि केंद्र सरकारचा हा हेतू आहे का ही तूट भरून काढल्यानंतर अनेक स्कीम राबवून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवायच्या. भविष्यकाळ हा उद्योजकांसाठी, लहान मोठ्या धंदेवाल्यांसाठी, सामाजिक बँकांसाठी, राजकीय राजकीय नाही म्हणता येणार, पण ज्या सामाजिक बँका समाजामध्ये काम करतायत, आर्थिक बँका जे काम करतायत त्याच्यामध्ये सहकारी बँका असतील, नॅशनल बँका असतील आणि आपल्यासारख्या पतसंस्था असतील, तर त्या पतसंस्थांना आणि सगळ्या उद्योजकांना, सर्व छोट्या मोठ्या उद्योजकांना त्याचा नक्की फायदा होणार आहे भविष्य काळामध्ये आणि नक्कीच चांगले दिवस पुढच्या काळात येतील अशी मला माझ्या वाचनातून ज्यांनी आर्थिक बाबत वाचतात त्यावरून मला ते जाणवतंय. तर सभासदांना थोडंसं मार्गदर्शन करावं वाटतंय. आपण पुढील 3 वर्षामध्ये, 3 वर्षानंतर रौप्य महोत्सव आपलं वर्ष येत आहे, तर तुमच्याकडून काही सूचना आली पाहिजे की रौप्य महोत्सवाला काय करायचं, त्याच्यामध्ये आपण काय बदल करायचे का, तुम्हाला काही तुमची भेटवस्तू काही मागायची आहे का, तर ते आपण रौप्य महोत्सव चांगल्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने साजरा करणार आहोत. तर तो विषय तुम्ही त्या संस्थेत सांगू शकता. आता तुम्ही आजच्या मिटिंगला विषय वेळ दिला, पण पुढच्या वर्षी तुम्ही तुमच्या वार्षिक सभेमध्ये सांगा असं मला वाटतं. सगळ्यात महत्वाचं, संस्थेने लक्ष्मी गणेश योजना चालू केलेली आहे. ती योजना 12 ऑक्टोबर पर्यंत म्हणजे दसऱ्यापर्यंत योजना आहे. जास्तीत जास्त ठेवींना व्याजदर आपण त्याच्यामध्ये देत आहोत. जाधव मॅडम महिलांसाठी 0.5% व्याजदर तुम्ही जास्त मागितलाय, नक्की आपण त्याच्यावर नाही का या आताच्या वार्षिक सभेनंतर जी पतसंस्थेनं आमची नाही का डायरेक्टर बोर्डची मिटिंग होईल त्याच्यामध्ये सर्वांचा विचार विनिमय घेऊन सर्वांची संमती घेऊन 0.5% महिलांसाठी आपण नक्की वाढवून देऊ. पण ही जी लक्ष्मी गणेश योजना जी आहे दसऱ्यासाठी 10% व्याजदर आपण देत आहोत, त्या योजनेचा सुद्धा तुम्ही लाभ घ्यायचा. ती योजना समजून घेण्यासाठी तुम्ही बँकेत यायचे, तुम्ही बँकेत आले तरच ती सगळं समजणार आहे. आता मी सविस्तर सगळ्या विषयी समजून सांगणार नाही, कारण मी माझं भाषण एकदम 2 मिनिटं संपवले. काही लोकांना जेवायला पण पाठवले, जाऊ द्या त्यांना जेवायला, त्यांना जेवायला जाऊ द्या. विषय आटोक्यात येईल, ती पंगत होईल आणि नंतर आपण सगळे एकत्र जेवायला बसू. हाच त्याच्या मागचा हेतू आहे. तर आणखी पुढचं वर्ष एक आहे, 2 वर्ष आपल्याला विचार करण्यासाठी आहे. प्रामाणिकपणे संचालक मंडळ काम करतंय. मी एक त्यांचं नेतृत्व म्हणून नाही का तुम्हाला मी आवर्जून आतून मनातून सांगतोय, ठेवींच्या स्वरूपाने तुम्ही बिनधास्त नाही का संस्थेत ठेवी ठेवा. चांगल्या प्रमाणात आपण व्याजदर देतोय, कर्ज वाटप चांगल्या प्रमाणात करतोय, ज्या चुका झाल्या त्या आम्ही लगेच करायचं काम करतोय आणि त्या येणाऱ्या 31 मार्च 2025 पर्यंत 100% कोकणे साहेब, माझा आतला आवाज सांगतो तुम्हाला मी, 5% आत थकबाकी असेल आणि 2% आत NPA आणणार म्हणजे आणणार, हे आत्ता आश्वासन देतो तुम्हाला. मी मागच्या वर्षी शब्द दिलो 5%चा, 10% आणू शकलो, आता 2% आत आणू, 2%चा आवाज दिला तर 5% आत होईल. म्हणजे दोन्ही विषय आमच्या आटोक्यात येतील आणि निश्चित संस्था कशी मोठी होईल त्याबाबत आपण विचार करू. सगळ्यात महत्वाचं, आजचे जे सत्कार मूर्ती आहेत त्यामध्ये खूप छान शेतीमध्ये काम केलेलं आहे, त्यांना अनेक संस्थांनी त्यांनी पुरस्कार दिले.
लावलं गेलं, त्या उद्घाटनाला देखील मी होतो.
आणि तेव्हापासूनचा आतापर्यंतचा चाललेला हा संघर्षातील प्रवास देखील मी जवळून बघितलेला आहे. मी आवर्जून उल्लेख करेल की जे सगळे संचालक मंडळ आहेत, अवधूतजी शेटे असतील, अजितदादा असतील, भानुदासजी माशेरे, आमचे सगळे दत्ता शेठ, चंद्रकांत जगले जे असतील, दशरथ दादा असतील, आमचे सचिनराव ढोबळे साहेब असतील, नितीनराव थोरात असतील, शेवाळे साहेब असतील, आमच्या वर्षाताई असतील, मेधाताई असतील आणि आदरणीय आमचे कामगार नेते मार्गदर्शक बाळासाहेब बानखिले जे असतील, नरेंद्रजी थोरात असतील, ही सगळी भारदस्त मंडळी आहेत. मगाशी आल्यापासून मी प्रशांत बागल साहेबांचं गेल्या वर्षीचं भाषण किंवा गेल्या वर्षीचं सभा हँडल करण्याची पद्धत आणि आताची जरा मला वेगळी वाटत होती. गेल्या वेळी ते अगदी पूर्णपणे पतसंस्थेच्या संदर्भात पूर्ण फोकस देऊन होते, कॉन्सन्ट्रेट केलेलं होतं. परंतु यावेळी बैठक हँडल करताना मी बघत होतो की त्या सहकाराबरोबर थोडासा राजकारणाचा देखील त्याच्यामध्ये गंध येत होता, सुगंध येत होता असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. इकडे शेवाळे साहेब होते, दोघांची चांगली जुगलबंदी चाललेली होती. आता नेमकं सरकार येणार कोणाचं? शेवाळे साहेब प्रशासकीय माणूस आहे, राजकीय देखील माणूस आहे आणि ते म्हणत होते कालचा माणूस आज आपल्या बरोबर आहे का याची खात्री नाही, त्यामुळे सरकार देखील कालचं सरकार उद्या राहील याची खात्री नाही, परंतु हे सरकार कायमस्वरूपी राहील याची आम्हाला नक्की खात्री आहे असं मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. कारण लोकांच्या मध्ये तुम्ही जो विश्वास निर्माण केलेला आहे तो अतिशय चांगला आहे. सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये तुमच्याबद्दल प्रचंड आदर आहे, आदर्श आहे, आदराची भावना आहे आणि तो कायमस्वरूपी भविष्य काळामध्ये टिकून राहील अशा प्रकारची मला या ठिकाणी खात्री वाटते. आता जास्त खरं बोलणं उचित नाही. ही वाटचाल 22 वर्षाची तुमची एकदम प्रभावी झालेली आहे. यामध्ये देखील आल्या आल्या मी बघितलं सगळ्या क्षेत्रातले माणसं आहेत, राजकीय क्षेत्रातले आहे, सहकार क्षेत्रातले आहे, बिल्डर आहेत, लायटिंगवाले आहेत, शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, सगळे आहेत. पण आल्या आल्या मी एक गोष्ट ऑब्झर्व केली की पतसंस्थेचे जे संस्थापक आहेत त्यांनी बाह्या मागं केलेल्या होत्या. दुसरे बघितले सचिनराव ढोबळे, त्यांनी बाह्या मागे केलेल्या होत्या. म्हटलं जरा आपण थोड्याशा बाह्या मागे करून बघाव्या, जरा चांगलं वाटायला लागलं. आणि सगळेजण, मी विनोदाचा भाग सोडून द्या, पण एक चांगल्या पद्धतीनं तुमचा जो समन्वय आहे, ते कॉर्डिनेशन आहे, ते सगळ्या बाबतीमध्ये परिपूर्ण आहे. तुमच्यामध्ये सगळे वकिलांपासून शेतकऱ्यांपासून सगळे लोक आहेत, फक्त पत्रकारांची कमी आहे.
आणि आम्ही ज्यावेळी एखादं कर्ज त्याला फायनान्स कंपनीकडे मागायला गेलो ना, ते म्हणतात राजकारणी, पत्रकार, वकील आणि पोलीस यांना काय आम्ही फायनान्सचं कर्ज देत नाही. म्हटलं कारण काय? म्हणले पुढारी कधी आम्हाला वसुलीला दाद देत नाही. पत्रकारांना काय बोलावं ते म्हणतात बातमी छापून आणि पोलीस म्हणतात तुझ्यावर केस करून तुला अटक करेल, आणि वकील सांगतात बघ नाही तर तुझ्यावर दावा दाखल करेल. त्याच्यामुळे या चार लोकांपासून मुळे आम्ही सावध असतो. परंतु तुमच्याकडे असं काही दिसत नाही, कारण अलीकडच्या काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये सहकारी संस्था विशेषतः बँकिंग सेक्टरमध्ये जे अतिशय भयानक अशा प्रकारचं संघर्ष चालू आहे किंवा प्रतिकूल परिस्थिती सगळ्या बाजूने ओढवलेली आहे, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून आपल्या संस्थेची वाटचाल अतिशय प्रभावी ठेवलेली आहे. जवळपास 1 कोटीचा नफा झाला आणि गुंतवणुकीच्या माध्यमातून आपण गुंतवणूक करून सुद्धा 30 लाख रुपये आपले शिल्लक आहेत. जवळपास 108 कोटीची उलाढाल आपली आहे. म्हणजे अगदी चांगल्या पद्धतीचा तुमचा आलेख वाढत चाललेला आहे. आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय भूषणावह गोष्ट आहे. भविष्य काळामध्ये देखील 108 कोटीचा 1000 कोटीवर जावा आणि बँकेचं तुमचं शेड्यूल बँकेमध्ये रूपांतर व्हावं अशा प्रकारच्या मी मनापासून शुभकामना व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.